नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि आज आहे चंपाषष्टी. चंपाषष्टीचं आहे ना वांग्याचं भरीत पाहणार आहे. आणि बाजरीच्या भाकरी, वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचं खूप असं महत्त्व असतं चंपाषष्टीला. तर पहा, इथं वांगे घेतले आणि कांद्याची पात आहे का ती कट करून ठेवली आहे. सुरुवातीला आहे ना वांगे परतून घ्यायचे, त्यामुळं वांगे एकदा कापून घेऊ. भाजून पण घेतात, पण कापल्यामुळं काय होतं, आता हे आळ्या वगैरे जे असतात ना त्या आहे का नाही ते पण कळतं आणि पटकन होऊन जातं, टेस्ट पण चांगली लागते भाजल्यानंतर, परतल्यानंतर. आता हे वांग खराबच निघालं. आणि याला पण आळाईचं आहे, त्यामुळं हे पण व्यवस्थितच. अशा पद्धतीने वांगे जर कापून घेतले ना तर कळतं पण आळाई आहे का नाही, नाही तर मग एखाद्या वेळेस ना भरतामध्ये आळाई पण जाते आपल्याकडून. त्यामुळे ना वांगे उभे किंवा आडवे स्लाईसमध्ये तुम्ही कट करू शकता आणि पातळ पातळ स्लाईस करायचे आहे, म्हणजे जेणेकरून ना पटकन परततील. आता जे जे खराब आहे ना ते काढूनच टाकायला लागणार आळायचं. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन कोणी असेल तर.
जेवढं पातळ स्लाइस करता येईल ना तेवढं पातळ करा. आता कढई ठेवायची गॅसवर लगेच आणि तेल टाकायचे. सुरुवातीला आहे ना वांगे परतून घ्यायचे आणि त्यानंतरच कांद्याची पात परतायची. कांद्याची पात, लसूण, जो वला नवीन लसूण असतो का तो पण लागतो भरताला या, पण नसला तर मग कांद्याची पात ही लागतेच. कांद्याची एक जरी म्हणजे एक जरी असं थोडीशी पात जरी असली ना वाटीभर तरी चालते, पण कांद्याची पात लागते. लाईक करा सगळ्यांनी. आता वांगे धुवून घेतले, जास्त वेळ काय ठेवणार नाही, लगेच आपल्याला टाकायचे, त्यामुळे आता परत काय धुवायचे नाही आणि पाण्यात पण टाकायची गरज नाही, नाही तर मग जास्त वेळ जर ठेवले ना काळे होते, त्यामुळे लगेच पाण्यात टाकून द्यायचे. मग आता तेल गरम झालं आणि तेलामध्ये लगेच सोडून द्यायचे. लाईक करा सगळ्यांनी. थोडंसं आहे ना सुरुवातीला तेल थोडं जास्त घालायचं, म्हणजे वांगे आहे ना चांगले परतून जाते मग. नंतर थोडं कमी घातलं तरी चालेल. कमी गॅसवरती ना 5 मिनिटं तरी होऊ द्यायची याला. आता मीठ टाकायचं, म्हणजे मिठा नाही ना लवकर परतले जाते वांगे.
आता याला काय करू, एकीकडे आहे ना लगेच थोडंसं पाणी, थोडंसं पाण्यात शिपका द्यायचा, दुसऱ्या गॅसवर ठेवू. आणि लगेच नैवेद्यासाठी जे भाकरी म्हणजे छोटे छोटे असे नैवेद्य लागतात ना ते करून घेऊ बाजरीचे पिठाचे. त्यानंतर लसूण घेतलाय, आता लसूण लागणार आहे, आलं घेतलंय आणि हिरवी मिरच्या एवढं लागणार आहे. याला थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा, गॅस कमी करायचा आहे. लाईक करा सगळ्यांनी. थोडंसं पाणी शिपका दिला ना म्हणजे जास्त लगेच वाफायला जास्त वेळ जात नाही. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला थोडा शिपका द्यायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे लगेच. आणि कमी गॅसवरती होऊ द्यायचे आता. तोपर्यंत याला आहे ना कमी गॅसवरती होऊ देऊ. आता भाकरी करून घेऊ नैवेद्याच्या, म्हणजे नैवेद्य छोटे छोटे जे नैवेद्य असतात ना ते करून घ्यायचे बाजरीच्या पिठाचे. आणि इकडं पहा आपलं भरीत आता इथं परतायला ठेवलंय दुसऱ्या गॅसवरती. गॅस हा कमी ठेवायचा आहे. आता या ताटाखाली ना एक कपडा ठेवायचा म्हणजे ताट हलणार नाही. बाजरीचं पीठ घेतलंय. थोडंसं मीठ जर घालायचं असेल ना या पिठामध्ये तर मीठ घालू शकता तुम्ही. एकीकडे आहे ना वांगे पण पाहिजे.
आणि लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. ॲड. वांगे पण परतलेच आता, 2 मिनिट होऊ देऊ आणि पात परतायला टाकू मग. नैवेद्य आहे ना छोटे छोटे असते, त्यामुळे छोटे छोटेच करायचे. तळी भरण्यासाठी लागतात हे नैवेद्य. खंडेराव महाराजांची आपण आहे ना चंपाषष्ठीला तळी भरत असतो आणि आज शक्यतो प्रत्येकाच्या घरामध्येच भरल्या जाईल तळी. एक आता दोन तरी बसतील एका तव्यावरती, दोन नैवेद्य बसतील. पीठ टाकल्याशिवाय थापायचे नाही. आणि दोन्ही याला सोबतच पाणी लावून घेऊ मग.
आता इकडे आहे ना वांगे काढून लगेच पात जी आहे ना ती परतायला टाकायची. गॅस मिडियम करायचा भाकरीचा. चिवडून घ्यायचे असे ना, ठेचून घ्यायचे चांगले. जे वांगे आहे ना आता परतले ते चांगले ठेचून घ्यायचे म्हणजे. आणि इझिली हे ठेचले जातं, म्हणजे आपलं चांगले परतले वांगे. लाईक करा सगळ्यांनी. तवा इथे ना थोडंसं तापलेला नाही, थोडी पात धुवून घ्यायची. तुमची ताजी जर शेतातली असेल ना, नाही धुतली तरी चालेल, पण आता ही काय काल आणलेली त्यामुळं थोडीशी धूळ वगैरे असते तर बाजारमध्ये असते, त्यामुळे धुवून घेतली ती. थोडं तेल घालायचं. गॅस कमी ठेवला. आता हा जो मसाला आपण घेतलाय ना इथं हिरवी मिरची, लसूण, खलबत्ता छोटा आहे त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पटकन बारीक करते त्याला. एकीकडे भाकरी पण चालली नैवेद्य. आणि जास्त पण बारीक करायच्या नाही, तव्यावरतीच भाजायचे असे वरचीवर. अशा पद्धतीने वाटण तयार करून घ्यायचं, म्हणजे ओबडधोबड एकदमच. मिरची थोडीशी तिखट आहे त्यामुळे थोडा ठसका झाला. आता फक्त याच्यामध्ये ना जिरे घालायचे, जास्त काहीच घालायचं नाहीये. थोडेसे शेंगदाणे आणि जिरे घालायचे. शेंगदाणे शक्यतो घालत नाही, पण थोडे दाता खाल्लेले का चांगले लागते आणखीनच भरीत.
तेल टाकलं, जिरे टाकले आणि थोडेसे 4-5 शेंगदाणे घातले. त्यानंतर परतून घ्यायचं आहे चांगलं. इकडे ना कमी गॅसवरतीच नैवेद्य करून घ्यायचे असे. आता आता हे जे मिक्सरचं भांडं आहे ना, हे आपल्याला नंतर थोडंसं धुवून टाकायचं याच्यामध्ये, जेव्हा आपण कांद्याची पात घालणार का तेव्हा. आता कांद्याची पात घालून घ्यायची. पात आहे ना आता शिजून द्यायला लागणार आहे थोडी, कारण थोडीशी निबर असते ना, एवढी काय कवळी पात नसते. कवळी जर असली ना नुसती तेलामध्ये परतून जाते, पण थोडीशी जुनी आहे त्यामुळं याला शिजूनच द्यायला लागेल पाणी घालून थोडंसं. आता हे मिक्सरचं भांडं धुवूनच ते जे मिक्सर म्हणजे आपली चटणी पण आहे ना, ती पण याच्यामध्ये भांडं चांगलं धुवून निघेल. आणि झाकण ठेवून तिला शिजू देऊ आता 5 मिनिटासाठी. तोपर्यंत तिकडे लगेच नैवेद्य करू. आता मी नाही तिन्ही पण सोबतच करते, म्हणजे पाच लगेच होऊन जाते. थोडंसं आता तोपर्यंत पात पण शिजते लगेच.
पात अजून शिजली नाही, थोडीशी शिजू दे. यात आता आपण सगळं टाकलेलं आहे, मीठ पण घातलंय वांगे परतत असताना, त्यामुळे ना <coughs> फक्त आता पात शिजली का लगेच हे वांगे टाकून द्यायची, बाकी काहीच करायचं नाही. तोपर्यंत थोडेसे ठेचून घ्या, असे चेंगून घ्या. आता आहे ना हे बरे वांगे टाकायचे. कोथिंबीर घालायची तर घाला, नाही घातली तरीही चालेल, कारण याच्यामध्ये कांद्याची पात असते ना, एवढं काय कोथिंबीरचं टेस्ट म्हणजे लागत नाही, त्यामुळं नाही घातली तरी पण चालेल.
लाईक करा, एक एक लाईक करा सगळ्यांनी. आणि थोडंसं पावसाचं वातावरण झालं, गारवा म्हणजे असं पावसाचा जो वारा असतो ना तो यायला लागलाय, त्यामुळं खिडकी पण थोडं मीठ टाकून घेऊ आणखी. तर एकीकडे आपले नैवेद्य पण झाले छोटे छोटे आणि भरीत पण झालं. तळी भरल्यानंतर आहे ना नैवेद्य दाखवला का, जे तळी भरायला आलेले असताना जे मुलं पुरुष त्यांना हे नैवेद्य म्हणून द्यायला लागतं आणि घरातल्यांनी पण प्रसाद म्हणून खायचा असतो. थोडंसं झाकण ठेव, फक्त 2 मिनिटासाठी आता झाकण ठेव आणि वाफ काढून घे. छान भाजले. तर आता इथे गॅस बंद करायचं भरताचं पण. छान भरीत झालं. आता आहे ना हे असं नैवेद्यावरती ठेवायचं.
आज खूप असं महत्त्व असतं बाजरीच्या भाकरीला आणि या वांग्याच्या भरीतला. तर आपलं इथं वांग्याचं भरीत आणि भाकरी या चंपाषष्टीसाठी नैवेद्य तयार झालेला आहे. तर व्हिडिओला ना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा. कोण नवीन जर असेल ना सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. आणि आता इथंच थांबू.